मंडळी, विधान भवन म्हणजे काय? जिथे मोठे मोठे मंत्री बसले जातात, राज्य चालवायचे निर्णय घेतले जातात. पण तिथंच जर कार्यकर्ते एकमेकांवर धावून गेले, ढकलाढकली झाली, शिवीगाळ झाली आणि मारामारीपर्यंत गोष्ट गेली तर ह्यावर काय म्हणावं? हे राजकारण चाललंय की राडा? गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते आणि जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि विधी भवनाचं दार थेट आखाडं झालं. कोणी म्हणतो आमच्या नेत्यांचा अपमान सहन नाही, कोणी म्हणतो तुमचं वागणंच आडमुठ आहे. राजकारणात भांडणं होतात हे नवीन नाही, पण सगळ्या जगात जिथं लोक महाराष्ट्राचं सभ्य राजकारण म्हणून उदाहरण देतात तिथं जर आता असे राडे व्हायला लागलेत तर लोक काय म्हणतील? आज आपण या व्हिडिओमधून सविस्तर बघणार आहोत की नेमकं काय घडलं विधान भवनात, का पेटला वाद आणि यामागचं खरं राजकारण काय आहे. तर नमस्कार मंडळी, मी श्याम आणि तुम्ही पाहताय starkida म्हणजेच थेट भिडा. आज जी गोष्ट सांगतोय ती एक तमाशा आहे, पण हसवणारा नाही, रडवणारा आहे आणि तोही आपल्या लोकशाहीच्या मंदिरात, महाराष्ट्राच्या विधिमंडळात घडलेला. जनतेच्या प्रश्नांवर चर्चा व्हायला हवी, शेतकऱ्यांचं दुःख ऐकायला हवं, बेरोजगारी उपाय काढायला हवेत. पण तिथं काय झालं? तिथं आमदारांनी हात उगारले, कोणी ढकललं, कोणी पाय घातला, कोणी शिव्या दिल्या आणि काही तर उघडपणे दमदाटी करत होते. आणि हे कुठं? विधानभवनात. गोष्ट आहे नुकत्याच संपलेल्या अधिवेशनाची. अधिवेशन म्हणजे काय असतं? संपूर्ण राज्यातून निवडून आलेले लोकप्रतिनिधी एकत्र जमतात आणि ते आपल्या मतदारसंघातील प्रश्न, तक्रारी, योजना, समस्या यांच्यावर सरकारला जाब विचारतात. पण यंदाचं अधिवेशन प्रश्न सोडवण्यापेक्षा भांडणं, टोलेबाजी आणि हातघाई यासाठी जास्त लक्षात राहिलं. मुख्य झटका झाला तेव्हा गोपीचंद पडळकर हे राज्याच्या केंद्रस्थानी आले. दुसरीकडे होते जितेंद्र आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे तगडे नेते, आणि दोघांचे कार्यकर्ते एकमेकांवर अक्षरशः तुटून पडले. शिवीगाळ, कुठे धक्काबुक्की, कुठे पशुकल्याचा आरोप, कुठे मोबाईल फोडल्याचे दावे. आता हे सगळं बघताना सामान्य माणसाला प्रश्न पडतो, हेच का लोकशाहीचे रक्षक? का या लोकांच्या हातात आपण सत्ता देतो? गोपीचंद पडळकर म्हणतात की आव्हाड गटाने मला मुद्दाम टार्गेट केलं. ते म्हणाले की विधान भवनाच्या बाहेर माझ्यावर आणि माझ्या कार्यकर्त्यांवर सशस्त्र गुंडांनी हल्ला केला. त्यांचं म्हणणं आहे की मी काही शिवीगाळ केली नाही, उलट माझ्याच कार्यकर्त्यांना धमकावण्यात आलं. पण दुसरीकडे जितेंद्र आव्हाड म्हणतात की पडळकरांचं वागणं अतिरेकी होतं, त्यांनी माझ्या कार्यकर्त्यांना उचकावलं आणि त्यांच्या लोकांनी माझा फोन फोडला. आता सत्य नेमकं काय हे तपास यंत्रणा ठरवेल. पण प्रश्न असा आहे की भांडण कशासाठी? आणि जर इतकी असंवेदनशील वागणूक लोकप्रतिनिधींची असेल तर मग आम्ही मत देऊन निवडून देतो ते कोणासाठी? विरोधी पक्षनेते म्हणतात की सत्ताधाऱ्यांकडून मुद्दामून विरोधकांना उचकावलं जातं, त्यांना बोलू दिलं जात नाही. सरकार म्हणतं की विरोधक मुद्दामच गोंधळ घालतात, पण जनतेच्या दृष्टीने दोन्ही बाजूंनी अपयशी ठरतात. कारण काय झालं तरी लोकांचे प्रश्न मात्र रस्त्यांवरच पडून राहतात. यावेळी शेतकरी आत्महत्या, पावसाअभावी शेतीचं नुकसान, बेरोजगारी, मराठा आरक्षण, ओबीसीचं राजकीय प्रतिनिधित्व, आरोग्य व्यवस्था आणि अशा काहीतरी महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होणार होती. पण काय झालं? बातम्यांमध्ये चर्चा झाली ती फक्त झटापटीची, हातघाईची आणि ढकलाढकलीची.
पडळकर आणि आव्हाड दोघंही अनुभवी नेते, वेगवेगळ्या विचारधारेतले, पण अशा वागणुकीमुळे दोघांचाही जनतेतला विश्वास डळमळीत होतो. पडळकर स्वतः शेतकऱ्यांमध्ये माणूस म्हणून ओळखले जातात आणि त्यांचा ओबीसी समाजावर प्रभाव आहे. दुसरीकडे जितेंद्र आव्हाड हे विद्वान, स्पष्ट वक्ते आणि कट्टर सामाजिक धोरणांचे समर्थक आहेत. पण या सगळ्या पाठीमागे जर राजकारणाची सडलेली बीजे असतील, म्हणजे तुम्ही मुद्दा सोडून मुद्द्याला वळसा घालणार असाल, तर मग जनतेची आशा कोणाकडून ठेवायची? या घटनेमुळे अजून एक गोष्ट समोर आली, म्हणजे आमदारांचे कार्यकर्ते विधानभवनात इतक्या सहजतेने शिरतात, धमक्या देतात आणि झटापटी करतात. ही सुरक्षेची मोठी चूक नाही का? सामान्य लोकांना तिथं शिरायला पास लागतो, तपासणी लागते, पण कार्यकर्ते बिनधास्त आत येतात. मग हा सत्ता असलेला लोकांचा क्लब झालाय का? पडळकर म्हणतात की त्यांच्यावर झालेला हल्ला हा फक्त राजकीय नाही तर वैयक्तिक सूड आहे. त्यांनी इशारा दिला की हे सगळं थांबलं नाही तर तेही रस्त्यात उत्तर देतील. दुसरीकडे आव्हाडही गप्प बसले नाहीत. त्यांनी पोलिसात तक्रारही दिली की पडळकरांचे लोक कायद्याचे उल्लंघन करत आहेत. आता दोघांनीही एकमेकांवर गुन्हे दाखल केले आहेत आणि राज्यातील पोलीस यंत्रणेला या दोघांचा आरोप प्रत्यारोपामध्ये सत्य शोधावं लागणार आहे. पण खरं सांगायचं तर या सगळ्या गोंधळात हरवली आहे ती जनता, कारण जनता मत देते, सरकार बनवते आणि वाट बघते की यांचे प्रश्न कधीतरी सुटतील. पण होतं काय, लोकप्रतिनिधी विधानसभेत भांडतात, हतगाई करतात, एकमेकांना आरोपी बनवतात आणि जनतेच्या समस्या मात्र कोणाच्याही डायरीतही येत नाहीत. खरं तर अशा घटनानंतर आपल्या सगळ्यांनीच विचार करायला हवा की कोणाला मत द्यायचं आणि कशासाठी. केवळ जाती धर्म पाहून, पक्ष पाहून मत दिलं तर अशी मंडळी निवडून येतात जे प्रश्न न सोडवता सगळं वैयक्तिक करून टाकतात. पण पडळकर आणि आव्हाड यांच्या संघर्षामागे एक गोष्ट स्पष्ट होते, राजकारण हा जनतेचा मंच नाही राहिला, तर व्यक्तिशः प्रतिष्ठेचा कुस्ती मैदान झालाय. आणि अशी कुस्ती जी विधानभवनात चालते तिची किंमत अखेर जनतेला चुकावी लागते. त्यामुळे आता वेळ आली आहे की आपण मतदार म्हणून जागरूक व्हावं. जे नेते प्रश्नांवर बोलतील, भांडण्यापेक्षा मांडणी करतील, चर्चा टाळून संघर्ष टाळतील, त्यांनाच पुढं द्यावं. बाकी आज ज्या पद्धतीने ही घटना घडली ती महाराष्ट्राच्या लोकशाहीच्या इतिहासात काळ्या अक्षरांनी लिहिली जाईल. आणि ही गोष्ट लवकर न आवरली गेली तर उद्या हेच वर्तन इतरांनीही अंगीकारलं तर मग विधानभवन हे भांडण भवन होण्यास वेळ लागणार नाही. मित्रांनो, राजकारण हे लोकांसाठी असायला हवं, पण हल्ली असं वाटतं की लोकांना विसरून सगळं मी मोठा की तू मोठा या भांडणावर चाललंय. विधानभवनात जर असं चालायचं असेल तर मग सामान्य माणसांनी न्याय कुठं मागायचा? तुमचं मत काय आहे, कोण चुकलं आणि कोण बरोबर, कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि अशाच स्पष्ट, खरं आणि थेट भेटणाऱ्या व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि स्टारकिडाला लगेच सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.